दिवाळीला sutli bomb तर खूपच फोडतात, कधी खाल्लाय का? चला मग आज बनवूया paneer sutli bomb. पाणी टाकून घ्यायचे, मीठ टाकायचे आहे, तेल टाकायचे आहे, नूडल्स टाकायचे आहे, गरम पाणी गाळून घ्यायचे, थंड पाणी टाकून घ्यायचे, डिशमध्ये काढून घ्यायचे. कॉर्नफ्लॉवर घ्यायचे, त्यात शेजवान चटणी, टोमॅटो केचप टाकायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पनीरचे तुकडे टाकायचे, त्यांना छान कोट करून घ्यायचे. अशा पद्धतीने नूडल्स घ्यायचे, अशा पद्धतीने नूडल्स घ्यायचे, पनीरला कोट करून घ्यायचे.
अशा पद्धतीने मी सगळे नूडल्स पनीरला राऊंड करून घेतलेले आहेत.
तेल टाकून घेऊया, फ्राय करून घेऊया. झालाय आपला paneer sutli bomb तयार.